नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
डोंबिवलीतील जन गण मन शाळेला स्टार्टअप इनक्युबेटर सेंटर सुरू करण्यास केंद्र सरकारची मान्यता. डोंबिवली शालेय शिक्षण घेत असताना व्यावसायिक कौशल्याला वाव मिळवून देण्यासाठी केंद्र सरकारने स्टार्टअप इनक्युबेटर सेंटरला परवानगी दिली आहे. डोंबिवलीतील जन गण मन शाळेत ह्या महिन्यात हे सेंटर सुरू होणार आहे. एखाद्या विद्यार्थ्याला एखाद्या विशिष्ट क्षेत्रात सखोल काम करायचे असेल तर त्याला भरघोस शिष्यवृत्ती देखील उपलब्ध करून दिली जाणार आहे. कल्याण डोंबिवलीतील या सेंटरसाठी 20 ते 22 शाळांनी केंद्राकडे प्रस्ताव पाठवले होते. मात्र या शाळेने प्रस्तावाबरोबरचे 40 प्रकल्प विशेष उल्लेखनीय ठरल्याने जन गण मन शाळेला हा बहुमान मिळाला आहे. या शाळेत जापनीज, जर्मनी भाषा देखील शिकवली जाते. स्टार्टअपच्या माध्यमातून उद्योजकांना मार्गदर्शन करणारे जयेश खाडे या सेंटरमधून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहे. याबाबत अधिक माहिती देताना JMFचे अध्यक्ष डॉक्टर राजकुमार कोल्हे म्हणाले, या सेंटरमध्ये विद्यार्थ्यांच्या आकर्षक कल्पनांना वाव देण्यासाठी मार्गदर्शन केले जाणार आहे. स्टार्टअप इनक्युबेटर सेंटरमुळे भविष्यातील उद्योजक येथे घडू शकतील.
डॉक्टर राजकुमार कोल्हे, अध्यक्ष, जान्हवीज मल्टी फाउंडेशन, जनगणमन स्कूल, CBSE state board आणि वंदे मातरम महाविद्यालय. आपल्याला खूप आनंदाची वार्ता करतो आहे की आपल्याकडे आज मागच्या 2 दिवसापासून जनगणमनाचा आम्ही वार्षिक महोत्सव साजरा करतो आहे सावित्रीबाई फुले ऑडिटोरियममध्ये. आणि यामध्येच आम्ही आता रिसेंटली आमच्या महाविद्यालयामध्ये IDMAकडून खास इन्क्युबेशन सेंटरची स्थापना करून घेतली आहे. त्याकरता आम्हाला त्यांचं अप्रुव्हल पण मिळालं, सेंट्रल गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं पण अप्रुव्हल मिळालेलं आहे. आणि खूप कमी दिवसामध्ये एक डोंबिवलीसारख्या शहरामध्ये इन्क्युबेशन सेंटर व्हावं, स्टार्टअपसाठी एक मोठ्या पद्धतीने मुलांपर्यंत, आमच्या मुलं आमच्या शाळा आणि कॉलेजमध्ये 4000च्या वर मुलं आहेत, याकरता काहीतरी चांगलं व्हावं. तर न्यू एज्युकेशन पॉलिसी यावर्षीपासून सगळीकडे सुरुवात होत आहे. त्यामुळं ह्या एक दुग्ध शर्करा योग आहे आणि तो आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये आमच्या महाविद्यालयाच्या मुलांसाठी, शाळेच्या मुलांसाठी, फक्त आमच्यापर्यंत नाही पण सगळ्या डोंबिवली, कल्याण, पूर्ण ठाणा जिल्हा, मुंबई जिल्हा, मुंबईसारख्या शहरामध्ये सगळ्यांसाठी कशा पद्धतीने आम्ही या मुलांच्या नॉलेजचं, मुलांच्या ज्ञानाचं, मुलांच्या आयडियाजला चांगलं करू शकतो आणि एक आपल्या देशाला विकसित करू इच्छितो, याकरता थोडंसं योगदान आम्ही करू इच्छितो. हेच आपण मी तुम्हाला सांगतो.
सर, ह्या इन्क्युबेशनचा
माझ्यासोबत त्यांचा फायदा असा होणार आहे की आता मुलांकडे बऱ्याच आयडियाज आहेत. सोशल मीडियाचा जमाना आहे. आजचे मुलं खूप ॲडव्हान्स युगामध्ये आहेत. ज्या ज्या गोष्टी मागच्या 500 वर्षामध्ये झाल्या नाहीत, त्या गोष्टी फक्त मागच्या 10 वर्षामध्ये झाल्या आहेत. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं युग आहे. त्यामुळे मुलांमध्ये ज्यावेळेला मी बघितलं की नवीन नवीन आयडिया घेऊन ते सोबत येतात, पण because of lack of finance म्हणा किंवा mentorship म्हणा, proper guidance म्हणा किंवा प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळं या मुलांचं मध्ये काय होतं आहे की त्या गोष्टी तिथंच पडून राहतात.
Finance, mentorship, infrastructure support, guidance
त्या तिथं पडून न राहता त्याला कुठेतरी एक प्लॅटफॉर्म मिळेल. बघा, शाहरुख शाहरुख तेव्हा झाला, त्याला कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळाला. एक महात्मा गांधींना पण कुठेतरी प्लॅटफॉर्म मिळाला. म्हणजे कुठल्याही व्यक्तीला जोपर्यंत Platform मिळत नाही तोपर्यंत तो पुढे जात नाही.
platform.
नाही तर अनेक मोठमोठे कलाकार धूळ खात बसलेले आहेत, पण पुढे जात नाही. ते ते एक वंदे मातरम किंवा जनगणमन एक प्लॅटफॉर्म निर्मितीचं कार्य करतायत.
मी Jayesh Khade, social entrepreneur, founder of JK Startup Support Centre आणि मी स्टार्टअपचा मेंटॉर आहे. तर आता मी IIT बॉम्बेचा, मी त्यांचा युरेका ज्युनियर, तिकडे पण मला मेंटॉरशिपसाठी बोलवलं होतं, मेंटॉर फॉर IIT Bombay. तर जे IITमध्ये प्रोग्राम्स वगैरे होतात, ठीक आहे, आता IITमध्ये होतात, आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये डोंबिवलीमध्ये इथे सुद्धा आंतरप्रेनरशिप सेल, इन्क्युबेशन सेंटर, इकडच्या पण शाळेतल्या मुलांच्या, कॉलेजच्या मुलांना चांगल्या डोक्यात मुलांच्या आयडिया वगैरे आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये पण प्रोग्राम होतो. झालं काय, शनिवारी आमचा कार्यक्रम हॉलिडे इनमध्ये होता. तिकडे मॅडम होत्या, सर होते आणि मला तिने सांगितलं की सर, आपण तुम्ही IITवरती प्रोग्राम, म्हणजे IITवरती नेहमी प्रोग्राम होतात, तुम्ही युनिव्हर्सिटीमध्ये पण प्रोग्राम करतात, पण ठाणे जिल्ह्यामध्ये डोंबिवलीमध्ये एक शाळा कॉलेज आहे, वंदे मातरम शाळा आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, 6वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा प्रोग्राम आहे आणि कॉलेजच्या मुलांसाठी सुद्धा प्रोग्राम आहे आणि स्टार्टअपसाठी सुद्धा प्रोग्राम्स असतात, पण याचं अवेअरनेस नाही. सरांनी एकदम खूप चांगलं सांगितलं, मुलांच्या डोक्यात आयडिया असतात, student entrepreneurship, faculty development program, local स्टार्टअप्सला एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे. तुमच्याकडे आयडिया आहेत पण प्रेझेंट प्रेझेंट करायला तुमच्याकडे प्लॅटफॉर्म नसेल तर काय होणार? आता स्टार्टअपसाठी बऱ्याच स्कीम्स आहेत पण माहीतच नाही. स्टुडंटसाठी पण स्कीम्स चालू आहेत. स्टुडंट आंतरप्रेनरशिप डेव्हलपमेंट प्रोग्राम, स्टुडंटच्या जे आयडिया असतात, स्टुडंटचे प्रोडक्ट्स नसतात. सरांनी आता काय सांगितलं, माझ्याकडे शाळेतला मुलगा आहे पण त्याच्याकडे कॉम्प्युटर साधी लँग्वेज नाही, पण ते कॉम्प्युटरची लँग्वेज वगैरे त्याकडे आहे नॉलेज. तर मुलांच्या आणि पालकांच्या आणि आजूबाजूच्या एरियातल्या मुलांना आणि स्टार्टअपला सुद्धा फायदा झाला पाहिजे.
सर, या सेंटरमध्ये विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे अटॅच व्हायचं आहे?
सेंटरमध्ये अटेंड होण्यासाठी दर महिन्याला असे प्रोग्राम्स होत असतात, कॉम्पिटिशन होत असतात. काही रजिस्ट्रेशन फी नाही, तुम्ही या, अप्लाय करा. तुमच्या आयडिया चांगल्या वाटणार, तुम्हाला 1 to 1 mentorship मिळेल, तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर सपोर्ट मिळेल, तुम्हाला इन्व्हेस्टर्स कनेक्ट्स मिळतील आणि तुम्हाला गव्हर्नमेंट स्कीम तुमच्यापर्यंत पोहोचतील, लिंक तुम्हाला भेटतील. आता बऱ्याच कॉन्टेस्ट चालू आहेत पण माहीतच नाही. आता IIT बॉम्बेचा 10 minute 24 lakhs program चालू आहे पण माहीतच नाही आहे. बरेच असे प्रोग्राम, आता टेक्नोफेस्ट झाला IITचा, माहीतच नाही आहे आपल्या लोकांना. फ्री एंट्री आहे पण माहीत नाही आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रेरणा राजकुमार कोल्हे. आमच्या मुलांकडे खूप छान छान आयडियाज आहेत, ज्या नवीन बिझनेससाठी आहेत किंवा आमचं तर सुरुवातीपासून हे ध्येय आहे की त्यांना कामगार नाही बनवायचं, तर कामगार घडवणारे, म्हणजे ज्यांना 1000 लोकांना ते काम देऊ शकतील असा एक उद्देश ठेवून आम्ही पुढे चालतोय. आणि त्याच पद्धतीने मुलांना शिक्षण म्हणजे सुरुवातीपासून ॲक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग आम्ही मुलांना देतोय. आणि हा एक ॲक्टिव्हिटीचाच भाग आहे की मुलांना इतक्या साऱ्या इतक्या आयडियाज आहेत आणि प्रत्येक वेळी आम्ही दरवर्षी मुलांकडनं नवीन आयडिया त्यांच्या घेत असतो. इनफॅक्ट जे रेनवॉटर हार्वेस्टिंग आमच्याकडे आहे किंवा जे सोलार सिस्टीमचं आहे, त्या आयडियासुद्धा मुलांकडनंच आलेल्या आहेत. म्हणजे त्यांनी जे प्रोजेक्ट बनवले आहेत त्याच्यातून आपण आयडिया घेऊन आपल्या शाळेमध्ये हे इम्प्लिमेंट केलं आहे. आणि आजच्या डेटला आपल्या शाळेत जे लाखो रुपये विजेचं बिल होतं ते हजारांवर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मुलांकडल्या ज्या आयडिया आहेत त्यांनाही त्याचा बेनिफिट व्हावा, त्याच्यातून त्यांना जे इन्क्युबेशन सेंटर आहे त्याच्यामधनं त्यांना काहीतरी फायनान्शियल मदत व्हावी आणि त्यांचे बिझनेस पुढे ग्रो व्हावे आणि ते मोठमोठे इंडस्ट्रियलिस्ट आपल्याकडून जावे, हा एक उद्देश आहे. आणि हा फायदा फक्त आपल्या शाळेलाच नाही होणार आहे, तर ठाणे जिल्ह्यात जेवढ्याही शाळा कॉलेज आहेत या सगळ्या शाळा कॉलेजेसला या इन्क्युबेशन सेंटरचा फायदा होणार आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.